धोधो कोसळणाऱ्या पावसाची ती काळरात्र होती. पन्हाळ्याला सिद्धी जोहर नावाच्या अजगराने वेढा घातला होता. लाखांचा पोशिंदा पन्हाळ्यावर अडकला होता. योजना ठरली. दोन पालख्या तयार झाल्या. पन्हाळा व्याकुळ झाला होता. विशाळगडाच्या दिशेने मान वर करत जणू भवतालच्या परिसराला शांत राहण्याची विनंती करत होता. निघाले. राजदिंडी मार्गाने महाराज आणि 600 बांदल मावळे बाहेर पडले. वाट जणू हरवलीच होती. गुडघा गुडघाभर चिखलातून मावळे वाट काढत होते. अनेकांची ढोबरं फुटली होती. काट्यांनी अंगाची चाळण केली होती. इतक्यात गस्त घालणाऱ्या गनिमाला सुगावा लागला. हुबेहूब महाराज दिसणारा शिवा काशीद पकडल्या गेला. शिवा गेला. महाराज आणि मावळे घोडखिंडीत पोहोचले. पण शत्रू अगदी हाकेच्या अंतरावर येऊन ठेपला होता. झुंज होणार हे अटळ होतं आणि झुंज झाली. बाजींच्या सांगण्यावरून महाराज निघाले. 300 ते 600 बांदल मावळे बाजींच्या नेतृत्वात 10,000 गनिमांशी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढले. धोधो बरसणाऱ्या पावसात 52 वर्षाच्या बाजींची तलवार वाऱ्यासारखी फिरत होती. जखमांनी बाजींचे शरीर माखले होते. अंगात प्राण नव्हतेच, पण कान मात्र विशाळगडाकडे लागले होते. आवाज झाला, महाराज सुखरूप पोहोचले. पण मावळे आणि बाजींच्या रक्ताने नाहून निघालेली घोडखिंड अखेर पावनखिंड झाली.